15 दिवसाचं काही.
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तुकाराम नगर येथील वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश गराडे यांच्या ऑफिसला आहोत आणि सध्या हिवाळा नुकताच संपला आहे. सापांचे प्रमाण देखील कमी जास्त होत आहे, परंतु नुकतंच अनेक नागरिकांना भीती वाटते ते बिबट्या आणि त्याच्यानंतर जास्त प्रमाणात दिसणारा तरस. या संबंधी आपण थोडीशी माहिती त्यांच्याकडे जाणून घेऊया की नक्की हे जे प्राणी आहेत ते अन्नाच्या शोधार्थ येतात आहे की नक्की आणखी काय अडचण आहे त्यांची. सर नमस्कार. आता सध्या अनेक ठिकाणी वन्य बिबट्या तर दिसतोय, सध्या बिबट्याला पकडलं सुद्धा जात आहे, परंतु तरस नावाचा प्राणी सुद्धा भरपूर ठिकाणी आहे, तर त्याच्याबाबत आपण काय सांगाल?
हो. बरोबर. आपल्या तळेगाव परिसरात म्हणजे मावळ तालुक्यात तरस भरपूर आहे, पण तळेगावला पण घोरवड डोंगर, चौरे डोंगर, हरण टेकडी किंवा आजूबाजूच्या परिसरात नवला कुंभरे परिसरामध्ये पण तरस भरपूर आहे. तरस आहे, बिबट्या आहे, बाकीचे वन्य प्राणी सगळे दिसतात बऱ्यापैकी आपल्याकडे.
बरं.
पण आता सध्या जे चिकनचे वेस्टेज वगैरे टाकलं जातं, तर तरस हा प्राणी सध्या सडलेलं मांस, मेलेलं मांस खात असतो. त्यामुळे अन्नपाण्याच्या शोधात ते तळेगावमध्ये जवळपास फिरत असतात. तर लोकांनी काय त्याला घाबरून जायची गरज नाही. तशीच तर चुकून तो कुठेतरी यशवंतनगर परिसरात लोकांनी दिसला, व्हिडिओ काढली लोकांनी आणि हायना असल्यामुळे लोक घाबरून गेले. पण घाबरून जायचं काय कारण, तो लोकांवरती हल्ला करत नाही. सर्वात भित्रा प्राणी येतो. लोकांवरती अजूनपर्यंत तरसाने कधी हल्ले केले नाहीत, पण लोकांनी त्याला डिवचलं, काय केलं तर हल्ले होऊ शकतात. पण आपल्या भागात तरी तो शक्यतो हाईड असतो, दिसत नाही कधी कोणाला. आणि नावला घोरड डोंगराच्या कळपणे दिसलेला, त्यात चौऱ्यामध्ये डोंगराच्या आसपास पण असतात, रानडुकर असतात, हरणं आहे बाई, बेकर आहेत, काळवटी आहे.
आता हे जे प्राणी आहे ते काळपाणी असतं असं म्हणजे ऐकलंय, म्हणजे नक्की कसं आहे? समजा तरस दिसला तर एक असतो की साधारण किती संख्या असू शकेल त्यांची?
हो. काय असतं, तरस जर फिमेल असेल तर ती संख्येने असती आणि जर मेल असेल तर तो एकटा बाहेर जाऊन हे करू शकतो की मेल असल्यावर वेगळा.
बरं. बरं.
पण असं काही नाही की तो एकटा असेल, म्हणजे जवळजवळ आपल्या परिसरामध्ये वारंवार हे दिसत असतं. फक्त सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांना क्वचित दिसतं, पण जे मॉर्निंग वॉकला जाणारे लोक आहेत त्यांना हा वारंवार दिसत असतो. त्यामुळे त्याला घाबरून जायची काही गरज नाही आहे.
बरं, ठीक. आता आपल्यासोबत सर्पमित्र गणेश ढोरे आहेत, त्यांच्याकडे आपण थोडं जाणून घेऊया. आपलं नक्की काय सांगणे आहे?
आपल्या म्हणजे आजूबाजूला आवारात कुठं समजा तुम्हाला वन्य प्राणी किंवा साप किंवा काय दिसलं तर मग संस्थेशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा फॉरेस्टला हे करा.
बरं, आणि समजा आता संस्थेचा नंबर, एखादा संपर्क नंबर सांगता येईल का आपल्याला? इमर्जन्सी रात्रीचा साप निघाला किंवा एखादा वन्य प्राणी दिसला तर तुमचा नंबर सांगा किंवा निलेश भाऊंचा सांगा, तुमचं सांगितलं तरी चालेल.
कधी जर लागलाच तर वन्यजीव रक्षक मानव संस्थेचा नंबर आहे 9960 9960 19 आणि अजून एक आहे 9822 555 004.
98 555.
एकदा परत नंबर सांगा.
9822 22 9822 555 004.
ठीक.
फॉरेस्ट डिपार्टमेंट 1926.
आणि वन्य समजा फॉरेस्टला जर माहिती पाहिजे असेल तर काय नंबर त्यांचा?
फॉरेस्टला कॉन्टॅक्ट करा वाटलं तर नाही झाले 1926.
1926.
ठीक.